हाय मित्रांनो, तर आम्ही आलोय गुरं चारण्यासाठी, रानात घेऊन आलोय. हे बघा आमचे गुरं. हा घ्या परिसर बघून एकदम मस्त मस्त पैकी. एकदम निसर्ग बघायसारखा आहे इकडे. इकडे हो म्हशी चरतात. या साईडला रान आहे, या साईडला पवनचक्की आहेत. दिसतेत का नाही? नाही दिसत नाही पवनचक्की. ह्या डोंगरावरती आहेत पवनचक्क्या. हे अशी झाडे आहे इकडे, इकडे झाडे आहे अशी. एकदम मस्त आहे की परिसर आहे. इकडे शेती आहे, खाली वावर आहे ती ह्या साईडला. इकडं असे सगळे झाड आहेत. कसा डोंगर मोठा आहे, मस्त आहे की बघा. गुरं चरते ती झाडामध्ये. मला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा निसर्ग कसा वाटला ते आपल्या कमेंटद्वारे नक्की सांगायचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.